गणपतीला कलेची देवता समजलं जात असल्यानं कलावंतांच्या घरी त्याची खास बडदास्त ठेवली जाते. प्रत्येक चांगल्या कामाची सुरुवात त्याच्या आराधनेनं करण्याची सवय कलाकारांच्या अंगवळणीच पडलेली असते. अशीच गणपतीची मनोभावे आराधना करण्यात आघाडीवर आहे ती गायिका neha rajpal. तिच्या घरी तिनं हट्टानं गणपती बाप्पाची स्थापना केली आहे आणि सध्या ती त्यांची सेवा करण्यात व्यस्त आहे. चला थेट तिलाच भेटूयात आणि जाणून घेऊयात की कलेच्या या देवतेची आराधना ती नेमकी कशी करतेय.
गणराज रंगी नाचतो, गणराज रंगी नाचतो नाचतो पायी.
गणपती म्हटलं की कलेचा अधिपती, कलावंतांच्या घरात तो वसणार नाही तर आणखीन कुठे जाणार. आपण इतके दिवस गणरायाच्या या उत्सवाच्या निमित्ताने कलावंतांच्या घरी जातोय, त्यांच्याकडचा गणेशोत्सव पाहतोय. आजही आपण आलेलो आहोत गायिका डॉक्टर neha rajpal यांच्याकडे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कसा असतो त्यांचा गणेशोत्सव. नेहा, गणपती आहेत आणि एकदम तुझ्या घरातही ते वातावरण आम्ही आता पाहिलेलं आहे, भारलेलं आहे. कलावंत माणसांना तो अधिक प्रेम करतो असं म्हणतात, कारण तो कलेचा अधिपती आहे. काय सांगशील, तू कधीपासून गणरायाच्या सेवेत आहेस आणि कशा प्रकारे हा साजरा करते?
लहानपणापासनं मला इच्छा होती की गणपती घरी असावा. तर मी आईला सांगत असे की आई घरी गणपती ठेवूया आपण. पण काय मामाच्या घरी पूर्ण कुटुंबाचा गणपती दरवर्षी एकदम जल्लोषात यायचा. तर आई म्हणायची काय गरज आहे, आपण तिकडेच मजा करूया, सगळे गेट टुगेदर करूया आणि गणपती बाप्पा आहेच. तर लग्न झाल्यानंतर मग मी माझ्या नवऱ्याला सांगितलं की आपण आता ठेवूया गणपती. आधी आईला विनंती करून झाली, मग नवऱ्याकडे हट्ट केला मी. आणि बाप्पांची इच्छा असावी म्हणून मला वाटतं त्याची स्थापना आम्ही केली. आता सातवं वर्ष आहे ह्या, सातवं वर्ष, हो सातवं वर्ष आहे गणपती बाप्पा आमच्याकडे येतात.
तुझ्याकडे आम्हाला खास इथे पाहायला मिळालंय की बाप्पाला आवडणारे मोदक, लाडू तर असतातच, पण बालगणेशाचे हट्ट पुरवले जातात. इथे चॉकलेट दिसतात आम्हाला, त्यामुळे खास त्याच्याबद्दल सांगशील की तेही तू हट्ट पुरवतेस बाप्पाचे?
<laughs> बा-, बाप्पा म्हणजे माझा अगदी असा आहे, म्हणजे असा अगदी हग करण्यासारखा बाप्पा माझा. त्यामुळे मी, आणि काय होतं म्हणजे लहान मुलं येतात ना दर्शनासाठी की ते म्हणजे मिठाई आवडीने खातात, पण त्यांना सगळ्यात आवडीचं काय असतं, चॉकलेट. त्यामुळे ते चॉकलेट, हा माझा चॉकलेटचा नैवेद्य आजच लावला इनफॅक्ट. म्हणजे मोदक असतोच, पण हा <laughs> चॉकलेटचा मी नैवेद्य इकडे दाखवला त्यांना. आणि मग हे हा एक मोदक लावलाय, म्हणजे क-, त्याचं पॅकेजिंगच असं आहे ना बघ, इतकं अट्रॅक्टिव्ह आहे <laughs> की आता उघडायचा आणि खायचा.
असं असतं ना की गायक जे आहेत आपल्या इंडस्ट्रीतले त्यांच्या घरी मैफली रंगतात गणरायाच्या निमित्ताने. तू कधी कोणाकडे या मैफलीमध्ये सहभागी झालेस का, किंवा तुझ्याकडे असं काही खास असणार आहे का?
अ, मी शंकर महादेवन आहेत ना, त्यांच्याबरोबर अनेक कार्यक्रम केले, इनफॅक्ट रेकॉर्डिंग पण केलेल्या. त्यांच्याकडे ही प्रथा की एक सॅटर्डे ते घेतात आणि सगळे मित्रमैत्रिणी इंडस्ट्रीतले गातात, मैफिल रंगवतात, म्हणजे चार वाजेपर्यंत वगैरे मैफिल ती रंगते. तर तिथे माझा सहभाग असायचा. पण आता अकरा दिवस ह्या वर्षी माझ्याकडे आहे ना गणपती, तर मी माझं प्लॅनिंग तेच चालू आहे की आता एक सॅटर्डे धरायचा आणि सॅटर्डेला एक मैफिल रंगवायची.
नाही, काय सांगशील की गणरायाची इतकी तू गाणी गायलीस किंवा देवांची, त्या भावनेत जावं लागत नाही, ती भावना तुमच्यातनं उत्स्फूर्त बाहेर येते.
हो, आणि मला जास्त ते जवळचं वाटतं कारण माझा कल जास्त भक्ती संगीताकडे आहे. म्हणजे मी इतकी लकी आहे की मला जवळजवळ सगळ्या देवांची गाणी, ओरिजिनल गाणी, हा व्हर्जन्स नाही, ओरिजिनल गाणी गायची संधी मिळालेली आहे. इतकी सुंदर आहेत ना की डायरेक्ट कनेक्शन वाटतं ग. देवा डिवोशनल अल्बम म्हटला, भक्तिरसाचा अल्बम म्हटला की डायरेक्ट कनेक्शन, आणि तेव्हा तुम्ही मग सगळं विसरून जाता की तुम्ही काय आहात, का कसे आहात, काय करताय. तर माईक आणि स्टुडिओ आणि वर देव एवढंच दिसतं फक्त.
नक्कीच. आणि आता आम्ही तुझ्याकडे आलेलो आहोत आणि तुझ्या गळ्यातनं ते सूर <laughs> आम्हाला ऐकायला नाही मिळाले गणरायापर्यंत पोहोचवणारे, तर नक्कीच आम्हालाही खेद वाटेल. त्यामुळे ते दोन ओळी तुझ्या आवाजात त्याच गाण्याच्या.
जय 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 गणनायक हे गजानना, जय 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 गणनायक हे गजानना, भय शमना अरिदमना, भय शमना अरिदमना दे दर्शना, जय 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 गणनायक हे गजानना, जय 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 गणनायक हे गजानना.
अर्थात आता नेहाच्या सुरांनी जे कनेक्शन तिच्या सुरांच्या मार्फत आपलं आणि गणपती बाप्पाचं झालंय ते नक्कीच अतूट असणार आहे. कॅमेरामॅन अनुप कुलकर्णीसह प्रणाली मोरे, saam marathi, मुंबई.
तू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.